नमस्ते फ्रेंड्स, आणि आजचा एक इम्पॉर्टंट आणि मस्त स्टॉक येतो म्हणजे LUX INDUSTRIES. एकदम सिम्पल पॅटर्न आहे आणि कसं आहे, जेवढे सिम्पल चार्ट तुम्ही शोधाल तुम्ही पण या N S E B S E मध्ये सक्सेस होऊ शकतात. जस्ट स्टार्टिंगपासून घेऊयात. Support set, support set, support set, एक लाईन ड्रॉ केली खालून आणि तसंच एक रेजिस्टन्ससाठी एक वरतून एक लाईन ड्रॉ केली. सो दोन लाईन कनेक्टिव्ह कनेक्टिव्हली चांगल्या होतात आहे, त्याच्यामुळे सपोर्ट आणि रेजिस्टन्स क्लिअर आहेत. स्टॉक सपोर्टच्या जवळ आहे आणि रेजिस्टन्स जो जर बघितला आपण पाच हजार सहा हजार रुपयांच्या पुढे ऑन मंथली बेसिसवर. इव्हन आर एस आय जर तुम्ही बघितला तर आर एस आय बी ते तेच इंडिकेट करतंय की सपोर्टपासून टर्न ऑन झाला आहे आणि रेजिस्टन्स अजून जो आहे तो एटी फाईव्हवर आहे. फर्स्ट चार्ट, सेकंड चार्ट आहे हा लिनियर चार्ट लक्सचा. सेम याच्यात टार्गेट जर बघितले पाच हजार सहा हजार रुपये जे की तिथे बघायला मिळत होते आणि स्टॉक एकदम सपोर्टचा फारच जवळ आहे. Then आहे वीकली चार्ट्स. वीकली चार्ट्सवर नेहमी आपण ई एम ए वापरतो. ई एम ए थर्टी सेवनचा हाय वापरला. हाय वापरल्यानंतर सपोर्ट्स बऱ्याच ठिकाणी स्टॉकने घेतला, रेजिस्टन्स घेतले, रेजिस्टन्स then जेव्हा स्टॉक मोमेंटममध्ये आला त्याचे सपोर्ट्स होते हे आणि रेजिस्टन्स जो की चांगलाच ब्रेकडाऊन दिला आणि स्टॉक तिथून पर्यंत तिथून ब्रेक होऊन पार हजार रुपयापर्यंत आला आणि आता परत स्टॉक जो आहे तोच रेजिस्टन्स घेऊन कंटिन्यू करतोय. होप हा जर रेजिस्टन्स ब्रेकआउट झाला, याच्यावर जर सस्टेन झालं पंधराशे दहाच्या वर, तर आपण चार हजार पाच हजार लेवल पुन्हा लक्स इंडस्ट्रीमध्ये पाहायला भेटू शकतो. चार्ट अगेन चॅनल वर्किंग, एक चांगलं चॅनल वर्क करतंय याच्यात, जे की अगेन मंथली टाइम फ्रेमवर म्हणेल मी. <clears throat> हे चॅनल्स आहे जे की चांग चांगलं वर्किंग करतंय तुम्ही बघत असाल तर. आणि अगेन सपोर्ट जर बघितला बाराशे रुपये आहे आणि वरती रेजिस्टन्स आहे सतराशे अठराशे रुपये आणि then directly सव्वीसशे. सो स्टॉकमध्ये पोटेन्शियल्स आहेत, व्हॉल्यूम्स पण जे ड्रायअप झालेले होते ते व्हॉल्यूम्स पुन्हा येतात या स्टॉक्समध्ये, तर ही एक दुसरी चांगली गोष्ट आहे. Then our favourites A V W A P. A V W A P जर बघितलं तुम्ही तर सगळ्यात रेजिस्टन्स जो होता ग्रीन लाईनचा तो ब्रेकआउट करून आता तो त्याच्यावर सस्टेन करतोय आणि मेन एव्ही वॅप जो आहे तो अजूनही रेजिस्टन्सवर आहे दोन हजार रुपये, जो की एक डिसायडर पॉईंट आहे. अगेन आता एक रेजिस्टन्स होता दोन हजार अठरामध्ये, दोन हजार एकवीसला तो ब्रेकआउट झाला, तिथून याने ब्रेकडाऊन दिला, परत याने रेजिस्टन्स एक घेतलेला आहे आणि होप सो परत एक रेजिस्टन्स घेतला तर दोन हजारची लेवल एक रेजिस्टन्स ठरू शकते आणि इथून पुढे दोन हजार म्हणजे जवळपास सिक्स्टी पर्सेंट आपल्याला रिटर्न्स जे ते इथून आपण fifty percent sixty percent return आपल्याला इथून मिळू शकतात. आणि lastly charts, that's daily charts. Daily चार्ट्सवर बघितलं तर पुन्हा एक law of polarity zone work करतोय, जो जी की एक ट्रेड लाईन आहे सपोर्ट्स आणि याचे टार्गेट येतात ते अठ्ठावीसशे रुपये.